तुमच्या विश्वासाचा आवाज, जळगाव उन्नती. जनसामान्याचे प्रश्न, न्यायासाठी लढणाऱ्या मजलुमांचे हित. आम्ही नेहमीच तुमच्या सोबत. सत्याला वाचा फोडणारी बातमी, जलद आणि अचूक माहिती मिळवण्यासाठी जळगाव उन्नती न्यूजवर रहा अपडेट.
संग्रामपूरमध्ये भक्तिमय वातावरणात खाटू श्याम बाबा जन्मोत्सव उत्साहात साजरा. संग्रामपूर, ता. 1 नोव्हेंबर 2025. श्रद्धा, भक्ती आणि आनंदाच्या वातावरणात संग्रामपूर शहरात खाटू श्याम बाबा यांचा जन्मोत्सव मोठ्या उत्साहात साजरा करण्यात आला. सकाळपासूनच नगरातील रस्त्यांवर भक्तांचा उत्साह ओसंडून वाहत होता. संतोष आंबलके यांच्या निवासस्थानातून खाटू श्याम बाबा यांची भव्य रथयात्रा निघाली आणि संपूर्ण नगर भक्तिरसात न्हावून निघाले. या रथयात्रेत शेकडो भाविकांनी सहभागी होत जयकारांच्या घोषणांनी परिसर दुमदुमवला. स्त्री, पुरुष, लहान मुले आणि वयोवृद्ध सर्वांनी रथयात्रेत भाग घेतला. श्याम तेरे हजारो हात आणि जय श्री श्याम अशा भक्तिगीतांमुळे वातावरण अधिकच मंगलमय झाले. भक्ती, श्रद्धा आणि ऐक्याचा उत्सव. रथयात्रेचा मार्ग नगरातील प्रमुख रस्त्यांवरून ठरविण्यात आला होता. श्याम भक्तांनी रस्त्यांवर रंगोळ्या काढून स्वागत केले, तर काही ठिकाणी फुलांच्या वर्षावाने रथाचे स्वागत करण्यात आले. स्थानिक नागरिकांनी पाण्याचे स्टॉल आणि प्रसाद वाटपाचे आयोजन केले होते. या यात्रेमुळे सामाजिक ऐक्य आणि श्रद्धेची भावना आणखी दृढ झाली. संतोष आंबलके यांच्या नेतृत्वाखालील समितीने यात्रेच्या यशस्वी आयोजनासाठी विशेष मेहनत घेतली. रथ सजावटीपासून सुरक्षेपर्यंत सर्व बाबींचे उत्तम नियोजन करण्यात आले होते. नगरपरिषदेच्या सहकार्याने वाहतुकीचे नियमन करण्यात आले, तर स्वयंसेवकांनी गर्दीवर नियंत्रण ठेवले. भाविकांची प्रचंड गर्दी आणि भजनसंकीर्तनाची धूम. रथयात्रेच्या निमित्ताने शहरातील मंदिरांमध्येही सजावट करण्यात आली होती. संध्याकाळी आयोजित भजनसंकीर्तन कार्यक्रमात प्रसिद्ध भजन गायकांनी श्याम भक्तीची गंगे वाहिली. कार्यक्रमाच्या शेवटी आरतीवेळी उपस्थित भाविकांनी हात जोडून श्याम बाबांचे दर्शन घेतले. शहरातील महिलांनी पारंपरिक पोशाखात नृत्य केले, तर युवकांनी ढोलताशांच्या गजरात रथयात्रेचे स्वागत केले. यावेळी भाविकांच्या डोळ्यात भक्तिभावाचे अश्रू तर ओठांवर श्याम नामचे गजर उमटत होते. संग्रामपूरमध्ये श्याम भक्तीचा जल्लोष. या भव्य कार्यक्रमाने संग्रामपूर शहरात भक्तीचा महापर्व अनुभवला गेला. अनेक बाहेरील गावांमधूनही भक्त दर्शनासाठी आले होते. यामुळे शहरात उत्सवाचे वातावरण निर्माण झाले होते. व्यापाऱ्यांनी दुकाने आकर्षक रोषणाईने सजवली, तर नागरिकांनी आपल्या घरांवर दीपप्रज्वलन केले. कार्यक्रमाच्या यशस्वी आयोजनाबद्दल श्याम भक्त मंडळाने सर्व नागरिकांचे आभार मानले.
संग्रामपूरमध्ये अशा भक्तिमय सोहळ्यामुळे समाजात सद्भावना, एकता आणि आध्यात्मिक चेतना अधिक दृढ झाल्याचे स्थानिकांनी सांगितले. संपूर्ण संग्रामपूर शहराने खाटू श्याम बाबांच्या जयघोषात भक्तीचा अविस्मरणीय उत्सव अनुभवला, ज्याची गोड आठवण भाविकांच्या मनात दीर्घकाळ टिकून राहील.